श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर स्व तुम्हा सर्व स्वामी भक्तांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्हाला माहितीच आहे की उद्या सोमवार म्हणजे श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे. त्यामुळे श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारी उपवास कसा करावा, पूजा कशी करावी, महादेवाला कोणत्या वस्तू अर्पण कराव्या किंवा महादेवाला कोणत्या वस्तू अर्पण म्हणजे महादेवाला कोणत्या व वस्तू वर्ज्य आहेत याबद्दल मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पूर्ण आणि शेवटपर्यंत बघा. महादेवाचा हा श्रावण महिना हिंदू धर्मात खूप हा पवित्र महिना मानला जातो. ह्या श्रावण महिन्यातला प्रत्येक दिवस ही शुभतिथी मानली जाते. म्हणजे श्रावण महिन्यातला प्रत्येक दिवस हा शुभच असतो. पहि पहिला श्रावणी सोमवार केव्हा आहे? जाणून घ्या श्रावण केव्हापासून सुरू होतोय, कसे करावे सोमवारचे व्रत. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित करण्यात आलेला महिना आहे. या महिन्यात भगवान शंकराची पूजा केली जाते. श्रावणात येणाऱ्या प्रत्येक सोमवारी व्रत केले जाते. हे व्रत शिवभक्तांसाठी विशेष महत्त्वाचे मानले जातात. आपल्या आराध्यासाठी भक्त या महिन्यात विधिवत पूजापाठ आणि उपवास करतात. शंकरांना प्रसन्न करण्यासाठी या महिन्यात अनेक उपाय देखील केले जातात. पाहुयात यंदाच्या श्रावण महिन्यात केव्हापासून सुरू होतो आहे. श्रावण महिना केव्हापासून सुरू होतो आहे? श्रावण मास हा धार्मिक मान्यतेनुसार अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. या महिन्यात भगवान शंकराची पूजा केली जाते. खास भगवान शिवाला समर्पित असल्याने या काळात शिवभक्त शंकराची पूजा आणि व्रत करतात. या काळात केलेले व्रत आणि पूजापाठ भगवान शिव स्वीकारतात आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात असे देखील बोलले जाते. त्यामुळे अनेकजण इच्छापूर्तीसाठी श्रावणातील व्रत आणि शिवाची पूजा करतात. समुद्रमंथनातील विष भगवान शंकरांनी ज्या काळात पिले होते तो काळ होता श्रावण महिन्यातील. त्यामुळे या महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. पाहुयात यंदाचा श्रावण सुरू केव्हा होतोय व या काळात भगवान शंकराची पूजा आणि व्रत कसे करावेत.
श्रावण महिन्याची सुरुवात. श्रावणी सोमवार दोन हजार पंचवीस सुरुवात पंचवीस जुलै. श्रावणी सोमवार दोन हजार पंचवीस समाप्ती तेवीस ऑगस्ट. श्रावण महिन्यात किती सोमवार आहेत? या श्रावण महिन्यात एकूण चार सोमवार येत आहे. या चार सोमवारचे विशेष महत्त्व आहे. या सोमवारी भगवान शंकरासाठी व्रत करण्यात येतात. हा महिना भगवान शिवासाठी समर्पित असल्याने या महिन्यात येणारे सोमवारचे व्रत महत्त्वाचे असतात. पाहुयात कोणत्या तारखांना सोमवार येत आहे. श्रावण सोमवार तारीख पहिला सोमवार अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस. दुसरा सोमवार चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तिसरा सोमवार अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. चौथा सोमवार अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. श्रावण सोमवार व्रत कसे करावे? श्रावण महिना हा भगवान शिवाच्या आराधनेसाठी अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. त्यामुळे ज्या कोणालाही शिवभक्ती करायची असेल तर त्यांनी या महिन्यात शिवाची पूजा नक्की करावी. या काळात महादेव भक्तांच्या भक्तीने प्रसन्न होऊन त्यांच्या मनोकामना पूर्ण करतात असे मानले जाते. यंदाच्या श्रावण महिन्यात एकूण चार सोमवार येत आहे. प्रत्येक सोमवारी व्रत करताना सकाळी लवकर उठून स्नान करावे. स्वच्छ कपडे घालून घरातील आपल्या घरातील पूजाघरात भगवान शंकराची पूजा करावी. यावेळी शिवलिंगाचा पाण्याने अभिषेक करावा. त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने शिवलिंगाचा अभिषेक करावा. शिवलिंगाला भस्म अर्पण करावे. धूप, दीप, अगरबत्ती लावून फुले अर्पण करून पूजा करावी. त्यानंतर जवळच्या शिवमंदिरात जाऊन देखील पूजा करावी. यावेळी दिवसभर उपवास करून तो संध्याकाळी सूर्यास्तानंतर भगवान शंकरांना नमन करून नैवेद्य दाखवून सोडावा. काहीजण या काळात निर्जल व्रत देखील करतात.
श्रावणात शिव उपासना कशी करावी? श्रावण महिन्यात भगवान शंकराची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. यंदाच्या श्रावण महिन्यात चार सोमवार येत असल्याने या दिवशी व्रत केले जातात. व्रतासोबतच शंकराची पूजा पाठ करण्याला सुद्धा महत्त्व आहे. यामध्ये सर्वात सोपी आराधना म्हणजे ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करणे. भोलेबाबा हे खरोखरीच भोळे असल्याने ते भक्तांच्या भक्तीचा केवळ भाव बघतात आणि लगेच प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. त्यामुळे भक्ती करताना तुम्ही ती किती विश्वासाने करता याला महत्त्व आहे. तसेच या काळात तुम्ही शिवचालिसाचे देखील पठण करू शकतात, शिवलीलामृत वाचू शकतात. काही जण श्रावणातील सोमवारपासून सोळा सोमवारच्या व्रताची सुरुवात करतात. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.